बाबा.
काय करतो ओजस?
डान्स खेळतोय.
कोणती गाडी?
खाल.
कशी खेळायची? आज आमचा ओजस रिमोटची गाडी खेळतोय.
कोण आहे बाबा?
काय करतो? तशी लात नाही मारायची, खराब होईन.
अहो. गाडी थांबून राहिली आहे.
हो का? कुठे आहे तुझी गाडी? अयो, कशी जंप मारते तुझी गाडी. लाईट पण आहे तिला? लाईट पण आहे तिला?
चाक बी आहे.
हा का? रिमोटने चालते का ती?
खाली मोठी चल.
तुला येते होय चालवता?
हा.
हम्म, छान हा. ओजसची आई, ओजस रिमोटची गाडी खेळतोय. ओजस रिमोटची गाडी खेळतोय. वायरलेस गाडी आहे ओजसची. थार आहे का?
खाल खाल.
कोणती आहे?
एक सिक्स
थार ना?
एक सिक्स सिक्स जिला पहिली फायरमॅन थार.
फायर कोणती?
एक्समॅन फायरमॅन थार.
X-Man fireman Thar. लईच मोठं नाव आहे बाबा त्या गाडीचं.
ते तसं नाहीये.
मग
S B S I J K N N N B S I J K H H I J K N S L ball H B Thar H B Thar H B Thar H B Thar.
H B Thar आहे का?
H B Thar.
हम्म. आता बाद झालं, आता ठेवून दे.
बाबा.
हम्म.
आपल्याला वाटलं काय?
काय?
डान्स खराब झाली.
हा, सेल खराब झाले होते ना त्याचे.
मम्मा, आपल्याला वाटलं काय?
हम्म, हम्म. ही ओजसची थार आवडली ना सगळ्यांना?
पहिले झाली.